जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहताना आज दहाव्या दशकातील सातवा समास सगुणभजन सुरू करणार आहे. सहाव्या समासाच्या शेवटी श्रोत्यांना एक प्रश्न उपस्थित केला की संत देह ठेवतात, पण देह ठेवल्यानंतर सुद्धा त्यांची प्रचिती कशी काय येते? ते पुन्हा आहेत असं अनुभवाला येतं, तसंच देवांच्या अवतारांबद्दलही अनुभवाला येतं. मग असं समजायचं का की ते वासना घेऊन येतात? असा हा स्पष्ट प्रश्न आहे. त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल जो हा समास सुरू झालेला आहे त्या समासाचं नाव सगुणभजन आहे. जेव्हा संत देह ठेवतो तेव्हा तो देहानं आता नाही, तरीही मला तो प्रचितीला येतो, म्हणजे गुणांनीच प्रचितीला येतो. याचं मुख्य कारण म्हणजे आपण गुणांमध्ये आहोत म्हणून. आपल्याला दर्शन होतं, आवाज ऐकू येतो किंवा काही प्रचिती येते, ती कोणत्या अंगानं येते हे पाहणं पण आवश्यक आहे. आपल्याला आपल्या मनाच्या, चित्ताच्या, बुद्धीच्या पातळीवरतीच अनुभव येतो आणि प्रचिती येते. इथे मुख्यतः आपला भाव कार्य करतो. त्यामुळे असा समज कुणी करून घेऊ नये की संतांची प्रचिती आली म्हणजे ते आले आणि ते आले याचा अर्थ त्यांची कोणती तरी वासना शिल्लक राहिली आहे. आपण सगुणामध्ये आहोत. आपण आपल्या देहामध्ये, मनामध्ये, चित्तामध्ये आणि बुद्धीमध्ये वास करून आहोत. तर आपल्याला जी प्रचिती येते ती याच माध्यमानं येते. सगुण सगुणाच्या माध्यमानं सगुणाला अनुभवतं असा हा विषय आहे. या समासाच्या सुरुवातीला समर्थ काय म्हणतायत पहा. अवताराधिक ज्ञानी संत सारासार विचारे मुक्त, त्यांचे सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे, हे श्रोतयांची आशंका पाहता प्रश्न केला निका, सावध होऊन ऐका म्हणे वक्ता. प्रश्नाला पुन्हा एकदा स्पर्श केला समर्थांनी की ज्ञानी पुरुष देह ठेवतो, आता तो मुक्तच असतो, पण तसं असूनही त्याचं सामर्थ्य कसं काय दिसून येतं असा हा प्रश्न आहे. त्याच्याबद्दलचा अनुभव येतो म्हणजे त्याचं सामर्थ्य प्रचितीला येतं, मग तो तर देहामध्ये नाही, मग हे कसं काय घडून येतं असा हा प्रश्न.
इथे गंमत अशी आहे की हे त्यांनी केलं म्हणजे जो ज्ञानी महात्मा मुक्त होऊन गेलेला आहे त्यांनी करायचं म्हणून केलं अशी गोष्ट घडून येते असा गैरसमज आपला आहे, म्हणून हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जे काही घडतं ते घडतं, केलं जात नाही, हा यातला मुख्य विषय समजून घेणं गरजेचं आहे. ज्ञानी मुक्त होऊन गेले, मागे त्यांचे सामर्थ्य चाले, परंतु ते नाही आले वासना धरुनी. समर्थ स्पष्टपणे आपल्याला सांगतायत की त्यांची प्रचिती येते, पण याचा अर्थ ते आलेले आहेत आणि ते आलेत म्हणजे त्यांनी वासना धरली आहे असा होत नाही. ते मुक्तच झालेले आहेत, ते आत्मस्वरूपापाशी आहेत. जे पडलेलं आहे ते त्यांचं शरीर आहे, ते नाहीत. शरीरामध्ये असतानाच त्यांनी आत्मस्थिती प्राप्त करून घेतलेली आहे. त्यामुळं शरीराच्या पडण्याचा त्यांच्या असण्याशी आणि नसण्याशी काहीही संबंध असत नाही. ते मोक्षदशेमध्ये देहात असतानाच पोचलेले असतात. म्हणजे एक प्रकारे पाहायला गेल्यास ते जोपर्यंत देहात आहेत तोपर्यंतही देहामध्ये ते असतच नाहीत, ते आत्मस्वरूपापाशीच असतात. आणि देह पडल्यानंतर तर देहही राहत नाही, मग तेच ते भरून राहतात. शिष्याला किंवा भक्ताला जो अनुभव येतो तो समजून घेणं गरजेचं आहे, हे समर्थ म्हणतायत. पहा, लोकास होतो चमत्कार, लोक मानिती साचार, परंतु याचा विचार पाहिला पाहिजे. लोकांना अनुभव येतो, प्रचिती येते, ही गोष्ट समर्थ नाकारत नाहीत, पण ते म्हणतायत की याचा विचार पाहणं गरजेचं आहे की हा अनुभव का येतो. त्याचा अर्थ संत वासना धरून आले असा मात्र लावू नये. जीत असता नेणो किती, जनामध्ये चमत्कार होती, ऐसियाची सद्य प्रचिती रोकडी पहावी, असं समर्थ म्हणतायत. संत देहामध्ये असताना त्याच्या हातून काही चमत्कार घडतील. त्याच्या हातून घडतील म्हणजे तो देहात आता वावरत आहे, लोकांना काही अनुभव येईलही. पुन्हा एकदा नीटपणे लक्षात घ्यावं की चमत्कार करायचा म्हणून संत कधीही चमत्कार करत नाही. असा चमत्कार करणारा म्हणून जो आहे तो संत मुळात असतच नाही. चमत्कार काही घडून येतात ते ईश्वराच्या सत्तेनं घडून येतात. लोकांचा जो शुद्ध भाव आहे, निर्मळ भक्ती आहे, त्यामुळं लोकांना ते अनुभव येतात. पण तरी समर्थ म्हणतायत की संत देहात असताना त्याची प्रचिती आली तर ठीक आहे, पण देह ठेवल्यानंतरही जर अनुभव येत असेल तर त्याची रोकडी प्रचिती तपासून पाहावी, असं समर्थ म्हणत आहेत. तो तरी आपण नाही गेला, लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला यास काय म्हणावे.
समजा संत देहामध्ये आहे, आपल्या घरी आहे, घरच्या लोकांना तर तो दिसत आहे, तो तर कुठे बाहेर गेला नाही, पण तरीही बाहेर दोन तीन ठिकाणी लोकांना तो दिसत असेल आणि अनुभवाला येत असेल तर त्याला काय म्हणावं, असा समर्थांनीच प्रश्न उपस्थित केलेला आहे. म्हणजे ही एक प्रकारची रोकडी प्रचिती झाली. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये तुकामाईंच्या चरित्राचा एक भाग आहे. त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तुकामाई पर्वकाळामध्ये गंगेला स्नानाला जायचं म्हणून लोकांना म्हणाले, चला आता पर्वकाळ आहे ना, आपण स्नानाला जाऊ. तुकामाई प्रत्यक्ष होते येहळे गावामध्ये. गंगा शेकडो किलोमीटर लांब होती. लोकांच्या मनात प्रश्न आला, आता गंगेला पर्वकाळात पोचणार कसं, पर्वकाळ तर आत्ता आहे. पण काही लोकांचा तुकामाईंवर विश्वास होता, तुकामाईंवरती श्रद्धा होती. त्यांनी तुकामाईंना होकार दिला आणि त्या काही लोकांना घेऊन तुकामाई एका झोपडीमध्ये गेले आणि थोड्या वेळानं झोपडीचं दार उघडलं तर तुकामाईंसकट सगळे लोक भिजलेले होते. इथून काही दिवसांपूर्वी लोक गंगेचं स्नान करायचं म्हणून येहळे गावहून आपल्या बैलगाड्या वगैरे घेऊन गेले होते. त्या काळी गंगेला जायला काही महिने लागत असत. ते पर्वकाळातील स्नान करून येहळे गावात परत आले आणि लोकांना सांगू लागले की पर्वकाळात आम्ही तुकामाईंना आणि त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना भेटलो, आम्ही सगळ्यांनी गंगेत स्नान केलं. आता याला काय म्हणावं? खरं पाहता तुकामाई येहळेगावमध्येच होते, आपल्याबरोबरच्या लोकांना घेऊन झोपडीमध्ये गेले, पण नंतर काय घडलं माहीत नाही. पण इथे येहळेगावमध्ये असतानाही तिकडे गंगेमध्ये लोकांना ते अनुभवाला आले, लोकांना भेटले, त्यांच्याशी बोलले आणि ही गोष्ट सांगत सांगत तिथे स्नानाला गेलेली माणसे काही महिन्यांनी येहळेगावला आली. तर अशा गोष्टीही घडून येतात आणि ही रोकडी प्रचिती आहे. पण यामध्ये एक सूक्ष्म गोष्ट आहे, ती पाहणं गरजेची आहे. तुकामाईंवरती ज्यांचा विश्वास होता, ज्यांची श्रद्धा होती, त्याच लोकांना हा अनुभव आला, त्यांच्याबरोबर गंगेला गेल्याचा. इतर लोक त्यांच्याबरोबर गंगेला जाऊ शकले नाहीत, ते झोपडीच्या बाहेर राहिले. तिथेही गंगेच्या तिथे सर्व लोकांना तुकामाई दिसले, पण हे घडून आलं ते लोकांची श्रद्धा होती म्हणून, भाव होता म्हणून. तुकामाईंनी ठरवून तो चमत्कार केला असा अर्थ असत नाही, हे समर्थांना निक्षून सांगायचं आहे.
आपण कुणीतरी वेगळे आहोत, आपण काहीतरी चमत्कार करावा असा भावच ज्ञानी पुरुषाच्या मनात असत नाही. अहो, ज्याचा मीच राहिला नाही त्याच्यामध्ये वासना, इच्छा या गोष्टी कुठून असणार? त्यामुळं तो आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निवांत असतो, तृप्त असतो. त्याच्या ठिकाणी कोणतीही वासना, इच्छा असत नाही. जे काही चमत्कार सदृश घडून येतं किंवा लोकांना अनुभव येतात ते भावामुळं आणि भक्तीमुळे येतात. अहो, रामचंद्रांची मूर्ती एकच असते, पण त्याच मूर्तीच्या बाबत प्रत्येकाचा भाव निरनिराळा असतो. कुणी त्याच्यापुढे उभं राहून ढसाढसा रडेल आणि कुणी काय हा दगड आहे आणि कशासाठी याला अलंकार घातले आहेत असाही विचार करेल. कुणी नमस्कार करेल पण आतमध्ये भावाचा ओलावा नसेल तर कुणी नमस्कार करूही शकणार नाही, इतकी भावप्रेमामध्ये त्याची शुद्ध हरपेल. भावाचाच हा प्रश्न आहे. प्रत्यक्षात दगडामध्ये देव आहे का? तर देव सर्वत्रच आहे. जसा आपल्यात आहे तसाच झाडा पाना फुलांमध्ये आहे आणि दगडांमध्येही आहे आणि प्राण्यांमध्येही आहे. पण भाव नसेल तर तो भाव नसणाऱ्याला कुठेही नाही. आपल्या भावासारिखा मनी देव आठवावा ध्यानी असं समर्थ म्हणतात, ते याचसाठी म्हणतात. परमार्थाच्या सुरुवातीला भाव, श्रद्धा, विश्वास या गोष्टी लागतातच. या गोष्टींशिवाय परमार्थामध्ये प्रवासच शक्य नाही. अनुभूती येणं तर दूरची गोष्ट आहे. संत देहामध्ये असो अथवा नसो, तो तत्वतः आपल्या आत्मस्वरूपापाशी असतो. पण त्याचा जेव्हा अनुभव शिष्याला येतो किंवा भक्ताला येतो, तो त्याच्या भावाच्या माध्यमातून येतो. ही गोष्ट समर्थ पटवून देत आहेत. पुढची ओवी पहा. तरी हा लोकांचा भावार्थ, भाविका देव यथार्थ, अनेत्र कल्पना व्यर्थ कुतर्काची. जे आत्ता आपण पाहिलं तेच अगदी स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. तरी हा लोकांचा भावार्थ, आत भाव आहे म्हणून त्याचं तसं प्रगटीकरण पुढे झालेलं आहे. एकच डोंगर आहे, त्याच्यातून वाहणारं पाणी पण एकच आहे. आजूबाजूचा निसर्ग, हवा, सर्व काही एकच आहे. पण दोन वेगवेगळ्या व्यक्ती तिथे आहेत. एकाचं मन प्रसन्न आहे तर एकाचं मन व्यथित आहे. त्याच्या मनामध्ये चिंता आहे, त्याच्या मनामध्ये व्यग्रता आहे. तर दुसऱ्याचं मन इतकं प्रसन्न आहे की आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडत आहे. आता या दोघांना समोरचा निसर्ग समान कसा दिसेल?
तो ज्या अवस्थेमध्ये आहे तसा त्याला निसर्गाचा अनुभव येईल. काय सुंदर पक्षी आहेत, किती सुंदर डोंगर आहे, भगवंतानं ही सृष्टी किती प्रेमानं निर्माण केली आहे असे एक जण म्हणेल, तर दुसऱ्याच्या मनामध्ये समोर दिसणाऱ्या पाण्यात जीव देण्याचाही विचार असू शकेल. जसा आपला भाव आहे तशी प्रचिती आपल्या आतून प्रगट होते. बाहेरील दृश्यात कोणताही बदल होत नाही, आपल्याला अनुभव मात्र आतून येतो. माऊली ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आळंदीमध्ये आहे, पण ते तिथेच आहेत असं काही लोकांना वाटेल, तर काही लोकांना वाटेल की पाहू तरी एकदा दर्शन घेऊ. भाव प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकेल. जर भाव असेल की माऊली इथे आहेतच, तर माऊली तिथे आहेत असा अनुभवही येईल. पण बाह्यदृष्टीनं पाहिलं तर मंदिर, सभामंडप, तिथल्या भिंती, खांब, माऊलींची दिसणारी समाधी यात कोणताही बदल असणार नाही. पण ज्याचा भाव आहे त्याला तिथे माऊली दिसतीलही. मग ही प्रचिती खरी की खोटी? ही प्रचिती आली कारण तिथे भाव आहे म्हणून, श्रद्धा आहे, विश्वास आहे म्हणून. हे घडलं सर्व काही ईश्वराच्या सत्तेवरती. कोणताही संत मुद्दामून काही घडवतो असा इथे अर्थ होत नाही. सर्व काही भावामुळं घडतं हेच तत्व समर्थांनी स्पष्टपणे मांडलं. भाविका देव यथार्थ, समर्थ म्हणतायत अनेत्र कल्पना व्यर्थ कुतर्काची. भावामुळे अनुभूती येईल, पण इतर काही कल्पना करणं म्हणजे उगाचच वेडेवाकडे तर्क करणं आहे. तर ते तर्क करू नयेत. भावाला महत्त्व द्यावं आणि तिथे राहण्याचा अभ्यास करावा. पुढे ते म्हणतात, आवडे ते स्वप्नी देखिले तरी काय तेथून आले, म्हणाल तेणे आठविले तरी द्रव्य का दिसे. एवं आपली कल्पना स्वप्नी येती पदार्थ नाना, परी ते पदार्थ चालती ना अथवा आठवू नाही. दृष्टांत देतायत आता समर्थ. मनापासून जे आपल्याला आवडतं ते आपल्या स्वप्नात दिसतं. मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणच आहे. पण जे दिसतं ते बाहेरून कुठून आलंय का? आपल्या मनामध्ये समजा पैसा आहे, मला खूप पैसा मिळाला असं स्वप्न पडलं. आता हा पैसा खरोखरचा मिळाला का? मुळीच नाही. पैसा कुठून बाहेरून आला का? मुळीच नाही. आपल्या अंतःकरणातील प्रतिबिंबच आपण स्वप्नामध्ये पाहिलं. पण समर्थ म्हणतायत म्हणून स्मरण केल्यानंतर पैसा समोर येतो असं घडत नाही. आपल्या अंतःकरणामध्ये जर कल्पना असेल, तसा भाव असेल तर ते रूप आपल्याला स्वप्नामध्ये दिसतं.
त्यामुळं एखाद्या संतानं देह ठेवला तर त्याचं स्मरण केल्यानंतर तो समोर येईलच असं नाही, पण तो आहेच, तो कुठेही गेला नाही अशी जर आपली दृढ कल्पना असेल, दृढ भाव असेल तर प्रसंगी तो प्रगटही होईल, आपल्याला दर्शनही होईल. पण याचा अर्थ असा नाही की त्या सत्पुरुषानं, त्या महात्म्यानं वासना धरली आणि तो प्रगट झाला. भावामुळंच त्याचं प्रागट्य झालं आणि ज्याचा भाव आहे त्याच्या पुरतं ते झालं, हेच सत्य शिल्लक राहतं. येथे तुटली आशंका, ज्ञात्यास जन्म कल्पू नका, उमजे ना तरी विवेका बरे पहा. समर्थ म्हणतायत अशा पद्धतीनं इथं आशंका फिटली. एक प्रकारे उत्तर देऊन झालं की हे भावामुळं घडून येतं. अवतारी पुरुषानं देह ठेवलेला आहे, ज्ञानी महात्म्यानं देह ठेवलेला आहे, तरी अनुभव येतो, प्रचिती येते, त्याचं दर्शन होतं वगैरे वगैरे. या सगळ्याचा संबंध आपल्या विश्वासाशी, श्रद्धेशी आणि भावाशी आहे. त्यामुळे समर्थ म्हणतायत ज्ञात्यास जन्म कल्पू नका. ज्ञानीपुरुष प्रचितीला येतोय म्हणजे त्यानं वासना धरली आहे आणि त्याच्या इच्छेनं तो प्रगट झालाय असं समजू नका. इथला जन्म हा शब्द वासनेला निर्देशित करतो, म्हणून त्याच्यापाशी ती वासना आहे अशी कल्पना करू नका. समर्थ म्हणतात उमजेना तरी विवेका बरे पहा. हे माझं सांगणं जर कळत नसेल नीट तर सूक्ष्म विचार करून बघा. जे सांगितलंय त्याचं नीट चिंतन करा, त्याच्याकडे जरा विवेकानं पहा म्हणजे कळेल. ज्ञानी मुक्त होऊन गेले त्यांचे सामर्थ्य उगेची चाले, काजे पुण्यमार्गे चालिले म्हणून या. सुंदर ओळी समर्थांनी सांगितली. ते मुक्त होऊनच गेलेले असतात. ते ज्या मार्गानं गेले त्या मार्गावरून जे जातात त्यांना त्यांची प्रचिती येते, इतरांना ती येणार नाही. ज्यांचा भाव नाही, भक्ती नाही, श्रद्धा नाही, ज्याच्या अंतःकरणात विश्वास नाही त्याला ती प्रचिती येणार नाही. ज्ञानी मुक्त होऊन गेले त्यांचे सामर्थ्य उगेची चाले म्हणजे काय? भगवंताच्या इच्छेनं, परमेश्वराच्या इच्छेनं हे सामर्थ्य चालतं. मुद्दाम वासनेमुळं चालवलं जात नाही, हे चालतं, सहज घडून येतं, कारण तो महात्मा भगवत स्वरूपच झालेला असतो म्हणून. आपलं महात्म्य वाढावं म्हणून संत काही प्रयत्न करत नाही, तो त्याच्या आत्मस्थितीमध्ये स्थिर असतो. भगवंत भक्ताचं महात्म्य वाढवतो असाही इथं अर्थ आहे. समर्थ म्हणतायत का जे पुण्यमार्गे चालिले म्हणून या.
पुण्याचा मार्ग कोणता असेल तर तो आत्मप्रचितीचाच मार्ग आहे. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला जी साधना दिली तोच खरा पुण्यमार्ग आहे. असा महात्मा याच पुण्यमार्गावरून जात राहतो आणि शेवटी मुक्त होतो, ज्ञानी होतो. त्याचं सामर्थ्य जे दिसतं, वाढतं, ते भगवंताच्या कृपेनं घडून येतं. समर्थ म्हणतायत, या कारणे पुण्यमार्गे चालावे, भजन देवाचे वाढवावे, न्याये सांडून न जावे अन्याय मार्गे. ज्या गोष्टीमुळं आपण सद्गुरुपदिष्ट साधनेवरून ढळू, आपला पाय घसरेल, अशी कोणतीही गोष्ट करायला जाऊ नये. आपल्यामधील विवेक विचार, आपल्यामधील नीती, आचरणाची शुद्धता कदापि सांडू नये. समर्थ म्हणतायत, हा जो पुण्यमार्ग आहे म्हणजेच आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग आहे, यावरून चालत राहावं आणि देवाचं भजन वाढवावं. भजन या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. मीच आत्मस्वरूप आहे या भावामध्ये राहणं हेही भजन आहे. भगवंताचं नामस्मरण संकीर्तन करणं हेही भजन आहे. एकूण काय, आपली सद्गुरुपदिष्ट साधना हेच खरं भजन आहे. समर्थ म्हणतायत, भजन देवाचे वाढवावे. नुसतं करावं असं म्हणत नाहीत, ते वाढवावं म्हणतात. याचाच अर्थ आपण या साधनेमध्ये जास्तीत जास्त राहावं. आज अमुक काळ राहत असू तर उद्या त्याच्याहून जास्त काळ राहण्याचा अभ्यास असावा. अशा पद्धतीनं हे भजन वाढवावं. आणि हे वाढवत असताना मात्र आपली नीती सांभाळावी, आचरणाची शुद्धता जपावी. शेतात पीक आहे, पिकाला खत पाणी घालणं सुरू आहे, पण त्याचवेळी पिकामध्ये गुरंढोरं सोडली आहेत जी पिकांची नासाडी करतील. असं जर केलं तर हातात पीक येईल का? म्हणून समर्थ म्हणतात, न्याये सांडून न जावे अन्याय मार्गे. पुण्यमार्गे चालावं म्हणजे सद्गुरुपदिष्ट मार्गात राहावं, ती साधना वाढवावी म्हणजेच भजन देवाचं वाढवावं. आणि हे करताना चुकूनही आचारात आणि विचारात चुकू नये. पुढे आता समर्थांनी काय विषय प्रतिपादन केला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.